नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
महाविकास आघाडीकडून नगराध्यक्षपदाचा उमेदवाराचा चेहरा गुलदस्त्यात, आज जाहीर होण्याची शक्यता. सर्वच राजकीय पक्षात आतून घडामोडी सुरू, गोपनीयतेचा खेळ, सर्वच पक्षातील इच्छुक सैरभैर. सतरा नोव्हेंबर अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस. वाढत्या थंडीत जयसिंगपूर नगरपालिकेच्या निवडणुकीचं राजकीय वातावरण दिवसेंदिवस तापू लागलंय. महाविकास आघाडीकडून नगराध्यक्षपदावर अद्याप शिक्कामोर्तब झालं नसल्यानं नगराध्यक्षपदाचा चेहरा गुलदस्त्यातच आहे. कोणत्या पक्षाकडून कोण उमेदवार असणार यावर सर्वच पातळीवर चर्चा सुरू आहे. आतूनच घडामोडी सुरू आहेत. मात्र महाविकास आघाडीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीकडे शिरोळ तालुक्याच्या नजरा लागल्यात, तर राजकीय डावपेच वाढणार आहेत. तरीही प्रभागनिहाय उमेदवार जाहीर करताना चालढकलपणा व गोपनीयता बाळगती गे बाळ गोपनीयता बाळगली गेली आहे. त्यामुळे दोन्ही गटातील इच्छुक उमेदवार सैरभैर झालेत. नगराध्यक्षपदाची शर्यत दिवसेंदिवस रंगत चालली असून कोणाच्या माथी नगराध्यक्षपदाचा तुरा मिरवणार याची उत्सुकता नागरिक आणि कार्यकर्त्यांमध्ये ताण निर्माण करते. सोमवारी सतरा नोव्हेंबर अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख आहे. त्यामुळे इच्छुकांना शुक्रवार आणि सोमवार हे दोनच दिवस अर्ज करण्यासाठी मिळणार आहेत. गुरुवारी मुहूर्तावर अर्ज दाखल केले जातील असं वाटत होतं, मात्र आजही ठराविक अर्ज दाखल झाले. महाविकास आघाडीकडून नगराध्यक्षपदाचा अर्ज दाखल झाला नसल्यानं वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलंय. हा निरुत्साह पुढे मतदानापर्यंत कायम राहिल्यास इच्छुक उमेदवारांसमोर अडचणी निर्माण होण्याची शक्यता आहे. नगरपालिका परिसरात उमेदवार अर्ज भरण्याची प्रक्रिया समजून घेण्यासाठी इच्छुक उमेदवारांची गर्दी झालेली होती. निवडणूक अर्ज दाखल करताना कोणतीही समस्या येऊ नये याकरिता पालिका निवडणूक विभागामार्फत उभारलेल्या स्वतंत्र कक्षात प्रभागनिहाय टेबलावरती त्यांना माहिती दिली जाते. उमेदवारांनी आपले अर्ज ऑनलाईन भरून त्याची प्रत पालिका निवडणूक विभागाकडे जमा करायची आहे. पालिका आवारात उमेदवारांचे अर्ज स्वीकारण्यासाठी स्वतंत्र कक्ष स्थापन करण्यात आलाय. प्रत्येक टेबलवरती दोन प्रभागातील उमेदवारांचे अर्ज दुरुस्ती, कागदपत्रांची पडताळणी किंवा त्याबाबत असणाऱ्या शंका निरसन केल्या जाणार आहेत. दरम्यान उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी शुक्रवारी तसेच शनिवारी सर्वांनीच जोर लावला सर्वांनीच जोर लावला जाणार आहे. दरम्यान एकत्र येण्यासंदर्भात प्राथमिक चर्चा सुरू केली आहे. आघाड्यांमुळे निवडणूक समीकरणं अधिकच गुंतागुंतीची बनली आहेत. जागा वाटपावरून सर्वच पक्षांमध्ये ताण निर्माण झाला असून प्रत्येक गटानं जास्तीत जास्त जागा मिळवण्यासाठी चर्चा ताणून धरली आहे. दरम्यान प्रभागनिहाय बैठका, मतदारांच्या गाठीभेटी तसेच स्थानिक पातळीवरील रणनीती आखण्यास प्रारंभ केला आहे. बैठकीत आरोप प्रत्यारोपांचं सत्र सुरू असून कार्यकर्त्यांमध्ये गोंधळ आणि मतदारांमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. कोण कोणासोबत येतं यावरच जयसिंगपूर नगरपालिकेचा निकाल अवलंबून असणार आहे.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.